मित्रांनो, आजच्या मैदानाचा गुलालाचा मानकरी बकासूर आपल्या सोबत आहे. आता ही सगळी गर्दी पाहताय ती बकासूरसाठी आहे. आपण विचारूयाच त्याच्या फॅन्स लोकांना की बकासूरसाठी एवढी गर्दी का जमते आणि एवढे फॅन्स लोक का. तर काय आज बैलाने गुलाल केला आणि एवढी सगळी गर्दी, आज काय सांगचाला तुमच्या कायम ज्यावेळेस बकासूर गुलाल करतो त्याचा 1 नंबर हो द्या, 2 नंबर हो द्या. आता काय होतं माहित आहे का, कोणत्याही मैदानात ज्यावेळेस 1 नंबर करतो ना त्या बैलाला गर्दी असते किंवा त्या जोडीला गर्दी असते. पण बकासूरचा आज 4 नंबर झालेला आहे तरी देखील तेवढीच गर्दी, मला वाटतं चारही बाजून त्याला घेरलाय.
हो,
काय आज काय भावना व्यक्त करचाला?
काय ना, आता आम्हाला बैलाची अपेक्षा पण नसते की बैलाने एक नंबर करावा. आम्ही गुलालात राहिलो तरी आम्हाला आनंदच आहे.
हा,
आणि ही जी फॅन फॉलोइंग आहे त्याची, त्याच्या पाठीमागे सदैव असतातच सगळे.
हा,
त्याचा 1 नंबर येऊ किंवा 7 नंबर येऊ, सगळी त्याच्या मागे असतातच.
हम्म हम्म आता कायम तुम्ही त्याच्यासोबत असता, तुमचं काय सहकार्य असतंय बकासूर सोबत?
काय नाही, बैलाला रोजचं असं खाणं वगैरे. आता बैल मोहिलच्या आणि माझ्या हातावर आणि प्रदीपच्या तिघांच्याच हातावर आहे बैल.
हम्म
मी तिघांना मारत नाही बैल, बाकीच्यांना मारतो पोरांना रागवलं की असं.
हम्म हम्म
बैलाला रोज खाणं वगैरे नाही का, पाणी वगैरे पाजणं, आपलं मैदान आल्यावर त्याचं सगळं बघणं.
हम्म हम्म आता त्याचा घरी असल्यानंतर पण तुम्ही त्या जवळ असता, काय हो त्याचा स्वभावात काय बदल असतो या मैदानात आणि घरी असल्यानंतर गोट्यावर?
हो, मैदानावर उलट शांत असतो तो, घरी लय मस्ती वगैरे करतो.
हा, हम्म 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 अजून काय सांगचाला?
असं कोण आलं ना लय मस्ती करतो, करतो वगैरे.
मोहिल शेठ आणि तुमचं जवळच नातं आहे, किती वर्ष झालं तुम्ही या बकासूर सोबत आहे?
हो, जेव्हा लहान होता ना बैल, वासरू होत तेव्हापासून आहे.
हा हा हम्म
ते आम्हाला माहिती झाल्यावर आम्हाला वाटलं पण नव्हतं की पळत म्हणून.
हा
आम्ही सहज फेरे वगैरे काढायचो त्याच्यासोबत.
हा मग ज्यावेळेस बकासूर लहान होता त्यावेळेस मला वाटतं असं वाटलेलं की बकासूर अख्ख्या महाराष्ट्रात नाव करेल आणि ही जी जनता दिसते ती सगळी त्याच्यावर अशी फिदा होईल.
अहो, आम्हाला काहीच वाटलं नव्हतं. आम्ही सहज बैलाला फेरे वगैरे द्यायचो.
हा
आमच्या मनी ना ध्यानी काहीच नव्हतं माहित आम्हाला पुढे चलून आमचं काय होईल आणि काय नाही.
हा हा हा
आम्ही सहज त्याला फेरे वगैरे द्यायचो, घोडी संघ फेरे काढायचो, गोरीला लय वाढून जायचं घोडीला.
हम्म हम्म हम्म
तिथून आम्हाला कळलं की बैल पळतोय म्हणून.
हम्म
मग आम्ही आमच्या तालुक्यात एक बिनजोड केली.
हम्म
मग तिथून बैल जे स्टार्ट झाला आतापर्यंत मागं वळून बैलाने बघितलंच नाही.
हम्म आता आजच्या ह्या मैदानामध्ये काय गटाला किंवा सेमीला काय जाणवलं, कशी गाडी पळाली?
नाही, गटाला पण गाडी एकदम चांगली पळाली आणि सेमीला पण. आता फायनलला आपली गाडी कडानी होती, लोक दगडी वगैरे मारतात वर निकालावर, ते कुठंतरी थांबलं पाहिजे.
हा हा हम्म म्हणजे पब्लिकला काय संदेश द्यायचा, ज्यावेळेस कडनं गाडी असते त्यावेळेस बैलावर अन्याय होतो का हो?
होतो ना, जर पब्लिकने बैल आपला असला ना मग तुम्ही बिंदास थांबा, कारण बैलाला पब्लिक लागते.
हम्म हम्म हा
पण पब्लिकने जर बैल नसेल ना तर थोडंफार सहकार्य करत जावा, एवढंच सांगत होतो.
हम्म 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 म्हणजे फॅन्स लोकांच्यामुळे कुठेतरी व्हायचं नुकसान पण होतंय.
हो.
तर मित्रांनो त्यांनी जसं सांगितलं फॅन आहे तुम्ही सगळे बकासूरचे, पण काय माहितीये का ज्यावेळेस गाडी पळत असते ना फायनलला त्यावेळेस गर्दी होती, त्यामुळे कुठेतरी नुकसान पण त्याचं होते, त्यामुळे तेवढं सांभाळून घ्या. तर बकासूरला बघाय कुठून आलाय?
आम्ही चिपळूणवरून आलो बकासूरला बघण्यासाठी. आम्ही बकासूरचे खूप म्हणजे खूप मोठे फॅन आहे.
किती दिवस झाले बकासूरचा फॅन आहे?
आम्ही ज्यावेळेस बकासूर मैदानात आला पाहण्यासाठी तेव्हापासून आम्ही बकासूरचे फॅन आहे.
आता बकासूर गोलाली तर 1 नंबरचा केला नाही, 4 नंबरचा केलाय, तरी एवढी गर्दी आहे, काय सांगताल काय वैशिष्ट्य त्याचं?
बकासूर 1 नंबर करून नाही, 4 नंबर करून दे, आम्ही त्याचे कायम फॅन राहणारच.
हा
त्याचा 1 नंबर होऊन दे नाही चौथा नंबर होऊन दे, कायम आमच्या हृदयात बकासूर राहणारच.
हा हा
आणि आम्ही कुठचंही मैदान असून दे बकासूरला बघण्यासाठी बघायला येणार.
तर मित्रांनो दुसरे पण त्याचे फॅन आहेत. मुंबईवरून आज काय बकासूर सोबत फोटो काढायला आलाय काय?
हो, खास बकासूरसाठी आलो आम्ही मुंबईवरून फोटो काढण्यासाठी.
हा हा आता किती दिवस झाले फॅन आहे तुम्ही त्याचा?
आम्ही तसं आता 1.5-2 वर्ष आलं त्यांचं शर्यत बघतोय.
हम्म
ते एकदम आदत किंग असल्यापासून आम्ही त्यांचे बघतोय, फोटो काढतोय.
हम्म काढा काढा. बघा मित्रांनो बकासूरला गर्दी आणि फोटो काढण्यासाठी एवढी पब्लिक जमा झालेली आहे. त्यांचा आपण मत जाणून घेऊया काय काय लोकांचं कसं काय. तुम्ही कंटिन्यू बकासूर सोबत दिसताय, काय बकासूर आज एवढी पब्लिक सिटी, मला वाटतं एखाद्या हिरो हिरोईनीला जेवढी गर्दी नसते ना तेवढी गर्दी बकासूरला पाहण्यासाठी असते.
बकासूरला बघण्यासाठी गर्दी म्हणजे बकासूरला त्याच्या मूळ पळ हा शंभू महादेवाचा नंदीच एक वरदान असल्यासारखाच आहे आणि ते मूळ त्याच्या अंगीकृत मुरल्यामुळे त्याच्या नुसत्या स्वतःच्या वैयक्तिक स्वतःच्या ताकदीवरती पळून त्यानं त्याचं हे सर्वांचं आपलं वर्चस्व सगळ्यावर निर्माण केलेलं आहे.
हम्म हम्म
त्यामुळे त्याचे बरेचसे फॅन झालेले आहेत आणि फॅनच्या फॉलोअरच्या आशीर्वादामुळेच तो अजूनपर्यंत असाच पळत राहो हे आमची त्या बकासूरला एकदम चांगल्या मोठ्या शुभेच्छा.
हम्म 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 अजून काय आता तुम्ही पण आहे?
अजून काय, बकासूरनं मला उचलला, मगाशी बघितलं का, खांद्यात उचललं मला, वर उचलून फिरवून टाकला होता.
हा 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 पण एवढं तुम्हाला बकासूरने उचलून टाकलं तरी तुम्ही हा हा
आपण त्याला लय मोठा फॅन आहे, कुठं बी जाऊ द्या, बत्तीस शिराळा, पेठ नाका, पुसेगाव पिसेगाव, जिथं जाईल तिथं आपण तिथं असतोच असतो.
हा हा
मी गॅसचं काम करतो, गॅसचं काम संपून दुपारी हेच मैदान बघायचं असतो, दुपारी शेमीला येतो तर येतो त्याच्या बाहेर.
हम्म हम्म
पण मगाशी जी पुढे जे पब्लिक होतं त्या पब्लिकनं त्याच्यावर थाप टाकली, बैल आधी तापलेला होता, त्यानं थाप टाकली आणि त्यानं मागाच्या वळून बैल इथं शिंग घातलं माझ्या, ते आम्हाला उरपाटा सिरपाटाच करून पाक आमची चिंताच करून टाकली.
हम्म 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 पण तरी देखील एवढा तुमचा शर्ट.
आपण त्याचा फॅन आहे तर आपण त्याची पाठ सोडलेली नाही.
हा हा
त्याला आपल्याला मारलं वगैरे काय विषय नाही त्याचा, पण त्याची पाठ आपण सोडलेली नाही.
हा,
आपण त्याच्या मागे आता फायनल जिंकोच तर त्याच्या मागे आपण आहोत. आता पब्लिकनं राडा केला भरपूर, आता भरपूर त्याचा फॅन आपण मोठा.
म्हणजे भरपूर तुम्ही मोठा फॅन आहे त्याचा. हम्म
आपण सकाळी मी उठलो का नाही तर पहिल्यांदा बकासूरचा व्हिडिओ बघितल्याशिवाय मी पुढचं काम चालू करत नाही.
हम्म हा
मग तिथनंच ब्रश फ्रेश का असेल ते असेल. आता पब्लिकनं मी राडा भरपूर केला, दगड मारा.
हम्म
आता कमिटीनं भरपूर केली साथ दिली की आता सुंदरचे मालकांनी मागच्या काय चर्चा झाली, साईडला लागली गाडी, साईडला गाडी लागली, त्यामुळे जरा मागं चर्चा झाली की सेमीला बी लास्ट तासात, फायनलला बी लास्ट तासात जरा चर्चा झाली मागं.
हम्म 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 हम्म
मग ते कमिटी काय म्हणली की बाबा आम्ही पब्लिक सावरू शकतो, पब्लिक सावरू शकतो म्हणल्यानंतर त्यांनी सुंदरचे जे मालक आहेत त्यांनी आपलं म्हणलं ठीक आहे म्हणलं चालू द्या.
हम्म हम्म
पण पब्लिकनं राडा केला भरपूर. पब्लिक ऐकतं, कमिटीला ऐकत नव्हतं पब्लिक, एवढं पब्लिक आहे. पण बकासूरचं फॅन भरपूर आहे, त्यामुळे त्या साईडला एक नंबरला पब्लिक एवढं नव्हतं बघायला, त्या साईडला एवढं 7 नंबरच्या फाटीत बकासूरला बघायला पब्लिक होतं.
हम्म. म्हणजे बघा मित्रांनो, एक बैल एवढी क्रेज करू शकतो, एखाद्या हिरा हिराला पण गर्दी नाही एवढी गर्दी आपण पाहताय. आणि एवढे फॅन त्याचे मोठे आहेत की शर्ट फाडला त्याला मारलं तरी देखील बकासूरचा साथ सोडणार नाही.
नाही नाही फाट.
हा, किती दिवस झाले फॅन आहे त्याचं?
एक वर्ष झालं फॅन आहे.
एक वर्ष झालं.
हो.
बकासूर का आवडतो, काय कारण काय?
बकासूरचा पळ भारी आहे.
पळवार आहे ना, म्हणजे कसा पळवार आहे?
हो. ते झेपा आवडते त्या.
झेप आवडते त्या.
हो.
तुम्ही काय करताय, कॉलेज करता का काय करता?
शाळेत आहे अजून.
शाळेत कितवीला?
दहावीला गेला आता.
दहावीला आहे. तरी बकासूरचा नाद आहे. पेपर चांगले गेले असतील. हे पण बकासूरचं फॅन आहेत. काय सांगचाल?
आपल्याला यातलं ज्ञान नाही काय, पण आपण बकासूरचा फॅन आहे.
हा हा, तुम्ही काय व्यवसाय काय करता?
आपलं केक शॉप आहे, आपण प्रोफेशनल आहे,
हा हम्म
तरी आपल्याला बकासूर आवडतो एवढंच.
हम्म. आता तुम्ही सांगितलं की एक शॉप आहे तरी देखील बकासूर आवडतो, म्हणजे काय तरी त्याचं वेगळं तुम्हाला दुसऱ्या बैलांच्या पेक्षा बघाय भेटलं असेल किंवा त्यामुळे तुम्हाला आवडला तो.
नंदीचा अवतार असल्यागत वाटतं आपल्याला तो.
हा, नंदीचा अवतार असले का त्यामुळे आवडतो. तो बारका बच्चा पण सारखा इकडे येतोय, त्याचा पण मत जाणून काय बोलायचं तुला पाहिजे सांग एकदाच.
काय नाही, आज बकासूरनं चौथा नंबर केला, त्याबद्दल हार्दिक आनंद आहे.
हा हा, आनंद आहे. हा,
नाही.
अजून काय सांगशील आता फोटो काढायला बकासूरकडे?
बकासूर हा महादेवाचा अवतारच आहे जसा.
हा, किती आहेस?
सहावी.
सहावीत आहे. म्हणजे बघा मित्रांनो, एवढी लहान मुलं देखील इकडे रजिस्टार कार्तिक, कार्तिक पण आलाय. काय नाव काय सांग तुझं? कार्तिक आम्हाला माहित आहे, पण तुझ्या तोंडाने ऐकायचं.
पूर्ण नाव सांग फर्स्ट, सांग.
सांग.
कार्तिक.
हा
पूर्ण सांग. कार्तिक.
कार्तिक चेतन फडके.
हा,
शिवबल कुठला आहे?
मूल.
शेतकऱ्यांचा बकिया.
बाक्या आहे. म्हणजे बघा मित्रांनो, त्याला पण कळतंय की हा बाक्या आहे उर्फ, म्हणजे त्याचं नाव बाक्या ठेवले आता सुनील मोरेने, पण बकासूर त्याला म्हणतात. आज बकासूरला बघायला आलाय फेटा घालून. हा होय. कुठली कुठली बैल आवडतात?
तुला कुठला बैल आवडतो? हा, जोरात सांग, हा.
कुठली कुठली बैल कुठली आवडतात तुला?
बकिया.
बाक्या बाय आवडतो. म्हणजे बघा मित्रांनो, जसे ही पब्लिक जमलेलं आहे सगळं, तसंच त्या छोट्या बाळाला पण बकासूर आवडतोय.
बकासूर जन्माच्या आधीपासून.
जन्माच्या आधीपासून. आता तुम्हाला त्याचं जास्त वैशिष्ट्य माहित असतील मला वाटतं, कारण तुम्ही जेव्हापासून तो जन्म झाला नव्हता तेव्हापासून तुम्ही त्याच्यासोबत आहे. काय त्याचं वेगळं वैशिष्ट्य सांगताल बकासूरचं? आता एवढी गर्दी बघता, ही फोटो काढाय पण हा पळच त्याचा सगळ्यात वेगळा पळ आहे त्यामुळे.
काय त्याचा पळच त्याचं वैशिष्ट्य आहे.
म्हणजे बघा मित्रांनो, बकासूर एक असा नंदी आहे, त्या नंदीसाठी एवढी सगळी गर्दी होती आणि सगळी गर्दी पाहताय ती बकासूरसाठी आहे. तर आज तांबे मैदानाचा गुलालाचा मानकरी झालाय, मागल्या वर्षी त्याचा 1 नंबर झालेला. तर असंच बकासूर सगळीकडे गुलाल करू ही शुभेच्छा मी बकासूरला करतो. आणि मित्रांनो, आपल्यासोबत आहेत बकासूरचे मालक. आत्ताच मी गर्दी पाहिली, मोहिल शेठ तिकडे होते. मोहिल शेठ, बकासूरचं एक वैशिष्ट्य जाणवतंय अख्ख्या मैदानात. मला वाटतंय आत्ता फायनल झाला ना त्यावेळेस 1 नंबर झाला दुसऱ्या जोडीचा, आपल्या बकासूरचा 4 नंबर झाला. सगळं पब्लिक बकासूरच्याच माग, अख्खं मैदान मोकळं झालं. काय सांगायचं?
महाराष्ट्रातल्या सगळ्यात जास्त बकासूरचे फॅन आहे, कारण का बैलच त्यांचा, त्यामुळे अख्खं पब्लिक बकासूर मागे पळतं.
हा हा, अजून
त्यामुळे 1 नंबर हो नाही तर 7 नंबर हो, अख्खं पब्लिक बकासूर मागे असतं.
काय हो? बकासूरला काय नक्की त्या बैलात असं काय असेल हो? तुम्हाला देखील म्हणजे मला विशेषच वाटतंय त्या बैलाचं. आतापर्यंत मला वाटतं मी 21 वर्ष झाले या क्षेत्रात आहे, मी असला बैलच कधी बघितला ना की 4 नंबर झालाय, 5 नंबर झालाय तरी सगळ्यात जास्त गर्दी त्या बैलाला पाहायला.
बैलच त्यांचा.
म्हणजे मोहिल शेठ यांचं मन किती मोठं आहे बघा मित्रांनो, बैलच त्यांचा आहे, त्यामुळे ती बैलाला हक्कानं बघा येतात. आणि आज मोहिल शेठ मागल्या वर्षी 1 नंबरची जोडी झालेली सुंदर आणि आपला बकासूर, या वर्षी पण तीच नियोजन केलं.
हा, मग आता बैलच पुरत नव्हता बैलाला, म्हणून मामान ते रणजित सर बसलो आम्ही बोलून म्हणलो की गेल्या वर्षीचीच गाडी आणू इथं.
हम्म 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 आता आजचं कसं आहे, घाटाला कशी पाहिली किंवा काय, कारण सगळ्या पब्लिकने गाडी पाय.
गटाला बी 1 नंबर पडली, फायनलला पण 1 नंबर पडली.
हम्म हम्म
आणि फायनल सेमीला चांगली पडली आणि फायनलला कडे असली एकदम पब्लिक, त्यामुळे तरी चांगली गाडी पडली.
आता काय होतंय माहित आहे का मोहिल शेठ, पब्लिक मुळे काहीतरी नुकसान होतंय. बकासूरचे फॅन्स एवढं आहेत की सगळ्यांना असं वाटतं की मला बकासूर पळताना बघायचे फायनलला. त्यांना काय सांगचाला तुम्ही किंवा आपल्या बैलाचे नुकसान होऊ नये बकासूरच्या?
बैलाला पळता येईन असं अंतर ठेवून बैलाला पळताना बघितलं पाहिजे की मध्ये तेवढी गॅप पाहिजे, बैल सुट्टा पळला पाहिजे. तर पब्लिक आतमध्ये गेल्या बैलाला पळता येत नाही.
तर मित्रांनो, मोहिल शेठ यांनी सांगितले की बकासूरला पळायसाठी सगळ्यांची इच्छा असते बकासूरला फायनलला बघण्याची, पण त्याला पण पळता आलं पाहिजे. एवढंच सहकार्य करा. धन्यवाद मोहिल.